सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथे शिवसेना महिला पदाधिकारी संवाद मेळावा उत्साहात संपन्न. शिवसेना पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा कर्जत येथील शिवालय कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. सन्माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना प्रमुख श्री आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने रायगड जिल्हा संघटिका सौ किशोरीताई पेडणेकर यांच्या मार्गदर्शनाने आयोजित या मेळाव्याला उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. माजी नगरसेविका सौ समीक्षा सकरे राजापूर, लोकसभा समन्वयक नेहा माने, माजी सिंधुदुर्ग जिल्हा संघटक श्रेया परब, माजी महापौर स्नेहल आंबेकर, पुणे संपर्क संघटक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिलांनी संघटनात्मक जबाबदाऱ्या आणि आगामी योजना यावर चर्चा करण्यात आली. शिवसेना रायगड जिल्हा संघटिका सौ सुवर्णताई केतन जोशी, माजी नगराध्यक्ष कर्जत, उपजिल्हा संघटिका सौ अनिता शशिकांत पाटील, कर्जत खालापूर विधानसभा, तालुका संपर्क संघटिका सौ सुमनताई डोंगरे, तालुका संघटिका सौ करुणा प्रकाश बडेकर, साधनाताई राऊळ, शैलाताई भगत, वैजंतीताई गायकवाड, सुविधाताई विचारे, रंजनाताई राणे आणि सुजाताई मनवे यांसारख्या प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. खालापूरच्या माजी उपजिल्हा संघटिका रेखाताई ठाकरे यांची यावेळा उपस्थिती होती. कार्यक्रमात शहरातील आणि ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महिला संघटिका करुणाताई बडेकर, रेखाताई ठाकरे, धनश्री चंदन, नीताताई मांडे, मीनाताई कुलकर्णी यासारख्या असंख्य महिला पदाधिकारीसुद्धा उपस्थित होत्या. यावेळी काही महिला बहिणींनी सुद्धा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक पदाधिकारी आणि संघटिका यांचे मोलाचे योगदान होते.